महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने 12वीच्या बोर्ड परीक्षा 2026साठी अर्ज भरण्याची अंतिम तारीख 3 नोव्हेंबर 2025 पर्यंत वाढवली आहे. विद्यार्थ्यांना आता विलंब शुल्कासह अर्ज सादर करता येणार आहेत. यापूर्वी ही मुदत 20 ऑक्टोबरपर्यंत होती. राज्य मंडळाच्या 12वी आणि 10वीच्या शालांत परीक्षा फेब्रुवारी मार्च 2026मध्ये होणार आहेत. अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असून कनिष्ठ महाविद्यालयांमार्फत युडायस आणि PEN आयडीचा वापर करून अर्ज सादर केले जातील. व्यवसाय अभ्यासक्रमातील विद्यार्थी, पुनर्परीक्षार्थी, खाजगी विद्यार्थी, श्रेणीसुधार योजनेअंतर्गत अर्ज करणारे तसेच ITI किंवा तुरळक विषय घेणारे विद्यार्थी हे सर्व कनिष्ठ महाविद्यालय प्रमुखांमार्फत अर्ज भरतील. नियमित शुल्कासह अर्ज भरण्याची मुदत 3 नोव्हेंबरपर्यंत असून विलंब शुल्कासह अर्जांची फी 7 नोव्हेंबरपर्यंत मंडळाकडे जमा करता येईल. तर विद्यार्थ्यांच्या याद्या आणि प्री लिस्ट 10 नोव्हेंबरपर्यंत विभागीय मंडळांकडे सादर करण्याची मुदत आहे. दरम्यान 10वीच्या अर्ज भरण्याची शेवटची तारीख 27 ऑक्टोबर आहे. मात्र विद्यार्थ्यांना आणि शाळांना सोयीसाठी ही मुदत देखील वाढवली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. खाजगी विद्यार्थ्यांसाठीचा अर्ज फॉर्म क्रमांक 17 सादर करण्याची मुदत 15 ऑक्टोबरवरून वाढवून 31 ऑक्टोबर करण्यात आली आहे. परीक्षा वेळापत्रक: 12वी लेखी परीक्षा 10 फेब्रुवारी ते 18 मार्च 2026, 10वी लेखी परीक्षा 20 फेब्रुवारी ते 18 मार्च 2026, 12वी प्रात्यक्षिक परीक्षा 23 जानेवारी ते 9 फेब्रुवारी 2026, 10वी प्रात्यक्षिक परीक्षा 2 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी 2026. या निर्णयामुळे राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना आणि कनिष्ठ महाविद्यालयांना मोठा दिलासा मिळाला आहे.